कापसाची जागतिक उत्पादकता आणि राष्ट्रीय उत्पादकतेच्या तुलनेत महाराष्ट्राची उत्पादकता खूपच कमी आहे. याचं प्रमुख कारण म्हणजे महाराष्ट्राच्या कापूस क्षेत्रापैकी मोठ्या प्रमाणात कोरडवाहू लागवड होते. कोरडवाहू शेतकऱ्यांसाठी कापूस हे महत्त्वाचं नगदी पीक आहे. अशा परिस्थितीत कापसाची उत्पादकता वाढविण्यासाठी योग्य लागवड पद्धतीचा वापर करणं गरजेचं आहे. विदेशातील लागवड पद्धतींचा अभ्यास करून त्यांच्याप्रमाणे भारतातही कमी अंतरावर लागवड करून हेक्टरी रोपांची संख्या वाढविल्यास उत्पादकता वाढविता येऊ शकते. पण भारतात प्रामुख्याने संकरित कापूस वाणांची लागवड होते. या बियाण्यांच्या किमती जास्त असल्याने उत्पादन खर्चही वाढतो. सोबतच जास्त वाढ असणाऱ्या संकरित वाणांची लागवड कमी अंतरावर केल्यास झाडांमध्ये दाटी होऊन त्याचे दुष्परिणाम होण्याची भीती असते. यासाठी मागील 10 वर्षात संशोधन होऊन कोरडवाहू भागातील शेतकऱ्यांसाठी सघन कापूस लागवड पद्धती विकसित करण्यात आली आहे. कापसाची ही सघन लागवड पद्धत म्हणजे काय, तर कपाशीची लागवड कमी अंतरावर करून हेक्टरी किंवा एकरी झाडांची संख्या म्हणजेच घनता वाढविणे याला सघन लागवड पद्धत म्हटले जातं. कापसाची सघन लागवड पद्धतीने उत्पादन वाढविण्यासाठी 4 महत्त्वाच्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. याविषयी नांदेड येथील कापूस संशोधन केंद्रातील डॉक्टर अरविंद पांडागळे यांनी फोनद्वारे दिलेली माहिती पाहूयात.
कपाशीची सघन पद्धतीनं किंवा कमी अंतरावर जेव्हा आपण लागवड करणार आहोत, या परिस्थितीमध्ये आपल्याला चार महत्त्वाच्या मुद्द्यांचं काळजीपूर्वक नियोजन करणं आवश्यक आहे. त्यातला पहिला मुद्दा आहे की कमी अंतरावर किंवा जवळ अंतरावर लागवड करायची आहे किंवा सघन पद्धतीने लागवड करायची म्हणजे अंतर काय घ्यायचं, तर त्याच्यासाठी लागवडीचं अंतर हे भारी जमिनीसाठी 3 फूट बाय 1 फूट म्हणजेच 90 सेंटीमीटर बाय 30 सेंटीमीटर असावं. ज्या ठिकाणी जमिनी हलक्या ते मध्यम प्रतीच्या आहेत किंवा लाल मातीच्या जमिनी आहेत, अशा जमिनींसाठी लागवडीचं अंतर 3 फूट बाय 6 इंच किंवा 9 इंच असावं, म्हणजे 90 सेंटीमीटर बाय 15 सेंटीमीटर किंवा 22.5 सेंटीमीटर असावं. हे हलक्या ते मध्यम जमिनी आणि लाल मातीसाठी. एक मुद्दा झाला आपला की लागवडीचं अंतर काय असावं. दुसरा मुद्दा येतो की ज्यावेळेस शेतकऱ्यांना कमी अंतरावर लागवड आपण करणार आहोत तर कपाशीची दाटी होऊ नये असा त्यांचा संभ्रम असेल, त्याच्यामुळे काही दुष्परिणाम होऊ शकतील. त्यामुळं वाणाची निवड हा दुसरा महत्त्वाचा मुद्दा येतो. तर वाणाची निवड करताना वाण आपला निवडण्यात येणारा वाण असा असावा की ज्याची उंची आणि फांद्यांची लांबी म्हणजे आडवी वाढ, उंची उभी वाढ आणि आडवी वाढ ही कमी असावी, जेणेकरून सरासरी आपल्याला सघन लागवडीमध्ये कपाशी उंची ही ती 3.5 फुटापर्यंत ठेवायची आहे आणि त्याची आडवी वाढ ह्या फांद्यांची लांबी ही सरासरी 6 ते 9 इंच असावी, त्यापेक्षा जास्त नको, जेणेकरून त्याच्यामध्ये दाटी होणार नाही आणि त्याच्यामुळे सघन किंवा जवळ अंतरावर लागवड केल्याचे दुष्परिणाम तिथं काही होणार नाही. त्याच्यामुळे वाण हा कमी उंचीचा, आडवी वाण होणार, वाढ कमी होणारा पाहिजे आणि लवकर येणारा, वेचणीला लवकर येणारा वाण पाहिजे. ही झाली वाणांची निवडसाठी काय काळजी घ्यायची. याचा पुढचा मुद्दा आहे की आपण कमी अंतरावर किंवा सघन पद्धतीने जेव्हा लागवड केलेली आहे त्यावेळेला कपाशीची वाढ अतिरिक्त होऊ नये याच्यासाठी वाढरोधक रसायनांचा वापर करावा लागेल. मग वाढरोधक रसायनांचा वापर करताना मेपिक्वॅट क्लोराईड नावाचं एक रसायन आहे, या रसायनाची फवारणी आपल्याला किमान 2 वेळेस करायची आहे. त्याची पहिली फवारणी ही पाते लागण्याच्या वेळेला करायची आहे. सरासरी ही अवस्था 45 दिवसाच्या आसपास येते. त्यावेळेला पहिली फवारणी प्रमाण येईल त्याचं 10 मिली प्रति 10 लिटर पाणी किंवा 200 मिली प्रति एकर अशा पद्धतीने पहिली फवारणी करायची. दुसरी फवारणी त्याच्यानंतर पहिल्या फवारणीनंतर 15 दिवसाला करायची. प्रमाण त्यावेळेला येईल 12.5 मिली प्रति 10 लिटर पाणी किंवा 250 मिली प्रति एकर. फक्त हे करताना मेपिक्वॅट क्लोराईडची फवारणी करताना एकच काळजी घ्यायची की त्यावेळेला जमिनीमध्ये ओल असावी. जर समजा पावसाचा खंड आहे, जमिनीत ओल नाही आहे, त्यावेळेला आपण 2-4 दिवस वाट बघू शकतो किंवा सिंचन उपलब्ध असेल तर सिंचन देऊन आपण काळजी काम करायचं आहे. आता हे तिसरा मुद्दा झालाय. चौथा मुद्दा आहे अन्नद्रव्यांचं व्यवस्थापन. तर सघन लागवडीमध्ये आपल्याला कपाशीची कापूस दाटणार नाही याची काळजी घ्यायची आहे. याचा अर्थ त्याची कायिक वाढ जास्त होऊ नये याची काळजी घ्यायची आहे. आपण झाडांची संख्या वाढवली तर स्फुरद आणि पालाशाची गरज आपण वाढवून देऊ शकतो. 25% पूर्वीच्या मात्रेपेक्षा 25% वाढवून द्या, परंतु नत्राचे डोसेस वाढवायचे नाही आहेत. नत्र अतिरिक्त युरिया खत अतिरिक्त वापरायचं नाही, त्याचं प्रमाण शक्यतो कमी एवढंच ठेवायचं आहे, जेणेकरून मागच्या आपला पूर्वी म्हणजे पारंपरिक लागवडीमध्ये जी काही नत्राची मात्रा आहे तेवढीच द्या, पालाशीची मात्रा आपण 25% वाढवून देऊ शकतो. या चार गोष्टींचा जर आपण अवलंब केला तर निश्चितपणे आपल्याला सघन लागवडीमध्ये चांगलं उत्पादन घेता येईल.
ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.